माझ्या समवेत आलेले माझे वैद्यकीय महाविद्यालयातील माझे क्लासमेट, माझे रूममेट आणि महाराष्ट्राच्या राज्यकारणामध्ये एक दिग्गज नाव यशवंतराव गडाख साहेब यांचे ते जावई पण आहेत. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये शंकरराव गडाख यांचे ते मेहुणे पण आहेत. आणि दुसरी गोष्ट, ते स्वतः एम डी पेडॅट्रिक्स आहेत आणि अनेक इन्स्टिट्यूशनचा कारभार त्या ठिकाणी ते स्वतः त्या ठिकाणी बघतात. त्याच्यामध्ये मोठे मोठमोठ्या प्रकारचे कॉलेजेस त्या ठिकाणी आहेत. औरंगाबाद येथे स्वतः राहतात, प्रॅक्टिस करतात आणि माझ्याबरोबरचा त्यांचा स्नेह फर्स्ट एम बी बी एसपासूनचा आहे. मला वाटते सगळ्यात विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस ते त्या ठिकाणी पडद्याच्या पाठीमागं राहून ते सातत्याने कार्यरत राहिलेले आहे. आजही ते माझ्या समवेत माझ्या प्रत्येक राजकीय भूमिका लढत असताना ते माझ्या समवेत असतात. ते आमचे डॉक्टर सुभाषरावजी देवडे. आत्ताच ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते ब आमचे स्नेही नातेवाईक बाळासाहेबजी रावणगावकर, आमचे बंधू श्री सुभाषरावजी पाटील किन्हाळकर, महाविद्यालयाचे प्राचार्य श्री डॉक्टर पंजाबरावजी चव्हाण, आमचे सोनारीचे ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ सहकारी श्री बाबुरावजी पाटील, अन्य सर्व मंचकावरती विराजमान असलेले सर्व सहकारी, उमरी पंचायत समितीचे सभापती श्री शिरीषजी गोठेकर, अन्य या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांचे सर्व सन्माननीय कार्यकर्ते, तालुक्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवाजीरावजी कदम, माझ्या समेत आलेले माझे सगळे दुसरे बंधू सतीशजी किन्हाळकर, बालाजीरावजी इंगळे आणि माझ्यावरती ज्याला अनकंडिशनल लव म्हणतो आपण, कुठल्याही कारणासाठी नाही तर तरी पण अंतःकरणातून प्रेम करणारे आपण सर्व स्नेहित आणि उपस्थित पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनी. खरं पाहिलं तर मी इथं या कार्यक्रमाला सातत्यानं वाढदिवसाच्या दिवशी आमच्या महाविद्यालयाच्या तर्फे उत्स्फूर्तपणे रक्तदानाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला असतो.
त्यांचा आनंद द्विगुणित करावा, या उपक्रमाला प्रोत्साहन मिळावं आणि म्हणून ह्या निमित्तानं त्या ठिकाणी आम्ही इथे येत असतो. जे जे कोण रक्तदान करत असतात त्यांना त्या ठिकाणी भेटणं, त्यांचं अभिनंदन करणं, त्यांचे आभार मानणं हा आमचा नित्याचा दरवर्षीचा कार्यक्रम त्या ठिकाणी राहतो. मी स्वतः वाढदिवस फार काही मोठे साजरे करण्याच्या भूमिकेतला नाही आणि म्हणून तरी पण राजकारणात असल्याच्या कारणानं, समाजकारणात वावरत असल्याच्या कारणानं काही उत्साही आपल्यावरती निरपेक्ष प्रेम करणारे व्यक्ती त्या ठिकाणी त्याच्या संदर्भातली प्रसिद्धी देत असतात. त्याच्यामुळे सगळ्यांना त्या वाढदिवसाची माहिती मिळते आणि सगळेजण आपल्या अंतःकरणामध्ये, आपणही त्याच अंतःकरणातून त्याच उद्देशानं या ठिकाणी आलेले आहात असं मी जाणतो. अन्यथा आजकालचा जमाना जर बघितला तर वाढदिवससुद्धा स्पॉन्सर व्हायला लागलेली आहेत. सगळंच काही नियोजनबद्ध पद्धतीनं होत आहे. म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत एक कॅमेरा त्यांना फॉलो करत असतो. यूट्यूबवरती त्याची संदर्भातलं चित्रण लोकांच्या पुढं वाड्यात पुण्यामध्ये गेलेलं जा दिसतंय. फक्त काही गोष्टी सोडल्या तर बाकी सगळ्या गोष्टीचं चित्रीकरण त्या ठिकाणी होऊन लोकांच्या समोर त्यांची इच्छा असो नसो परसण्याचं काम आजच्या सध्याच्या <laughs> युगामध्ये त्या ठिकाणी होतानाचं दिसतंय. पण तसा काही प्रकार आम्ही आमच्याकडून कर्तव्य होईल झाला नाही, होणार नाही आणि पुढेही होणार नाही. असो, निमित्त आहे वाढदिवसाचं आणि त्यानिमित्तानं बाळासाहेब रावणगावकरांनी राजकारणाच्या संदर्भातल्या काही भूमिका या ठिकाणी मांडायचा प्रयत्न केला. इच्छा असो नसो सगळ्या गोष्टीचं राजकारी राजकीयकरण केलं जातं, तसं इथेही तो तो प्रकार होण्याचा शक्यता त्या ठिकाणी नाकारता येत नाही. तरी पण काही भावना या संदर्भाने या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने जर काही भाष्य करायचं जर झालं तर या वाढदिवसाचा आणि राजकारणाचा काहीही संबंध नाही. नंबर एक, तुम्ही जी काही कृतज्ञता व्यक्त केली किंवा जो काही भाव व्यक्त केला त्याच्याबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे. हृदयपूर्वक मी तुमचे आभारी मानतो आणि त्याचबरोबर ते आपल्या सर्वांचे देखील या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कारण हा निव्वळ निव्वळ म्हणजे प्रेमाचा सोहळा आहे आणि त्याच्या अनुषंगानं आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. तरी पण जरी भाष्य जर करायचं जरी झालं तर मी स्वतःहून यावेळेस या कुठल्याही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्वतःहून निवडणुकीला उभा टाकायला उत्सुक नाही. मी कुठल्याही मी ज्याही पक्षांतर जरी केलेला असलेला आणि त्याचबरोबर शरदचंद्रजी पवारांच्या पक्षामध्ये जरी गेलेलो असलो तरी ज्यांच्यापासून प्रवास सुरू झाला आणि भारतीय जनता पार्टीचा दहा वर्षाच्या कालखंडामध्ये जो काही अनुभव आला, प्रचिती आली, तेव्हा त्याच्या अन अनुषंगानं आता त्यांच्याबरोबर राहणं संयुक्तिक होणार नाही, देशहिताचं होणार नाही, राज्याच्या हिताचं होणार नाही. म्हणून मी ज्यांनी अशा संविधानाच्या विरोधामध्ये काम करणाऱ्या आणि एक संविधानाला अभिप्रेत असलेला कारभार न करता त्याच्या उलटा कारभार करणाऱ्या लोकांना साथ द्यायची नाही, पण ह्याच्या विरोधामध्ये उभा टाकणाऱ्या माणसांना साथ आपण त्या ठिकाणी द्यायची आहे. म्हणून शरदचंद्रजी पवारांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो एक निर्धार आणि जी काही भूमिका त्या ठिकाणी मांडली आणि अशा अवाढव्य शक्तीला जे दहा वर्षापासून केंद्रामध्ये राज्य राज्य शकट हाकत होतं त्यांना दूर करण्याच्या संदर्भामध्ये महाराष्ट्राची खिंड लढवली आणि जवळपास अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघापैकी जवळपास एकतीस मतदारसंघामध्ये आपला विजय प्रस्थापित केला आणि प्रचंड बहुमताच्या जोरावरती दहा वर्ष राज्य करणारं केंद्रातलं भारतीय जनता पार्टीचं सरकार आता दोन दुसऱ्या स्थानिक पक्षांच्या किंवा राज्य राज्याच्या पक्षाच्या कुबड्यावरती त्या ठिकाणी चालतं केलं आणि त्याला घुटण्यावरती आणलं. आता राज्याची निवडणूक आहे, राज्यातही तशाच प्रकारचा अनुभव गेल्या पाच सात वर्षामध्ये आलेला आहे. हा संवैधानिक सरकार त्या ठिकाणी गेल्या दोन वर्षापासून आपल्या दहशतीनं जे त्या ठिकाणी त्यांची दहशत सुप्रीम कोर्टावरती देखील राहिलेली आहे आणि हायकोर्टावरती देखील राहिलेली आहे. राज्यपालांचा गैरवापर करत संविधानाची मोडतोड करत या राज्यामध्ये गेल्या दोन अडीच वर्षापासून एक असंवैधानिक सरकार राज्य करतंय आणि आता सुद्धा ते त्या ठिकाणी राज्य करते आहे. आता यांना पुन्हा कदापि त्या ठिकाणी महाराष्ट्र शासन चालवण्याच्या संदर्भातली भूमिका द्यायची नाही आणि म्हणून भारतीय काँग्रेस काँग्रेस पक्षाला बरोबर घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जनता त्याचबरोबर शरद पवार आणि त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरेचं सरकार एकत्र करून या सगळ्यांना एकत्र करून ही येणारी विधानसभा निवडणूक लढवण्याच्या दृष्टिकोनातून आघाडी स्थापन केलेली आहे. त्याला एकदा पुन्हा एकदा पाठबळ द्यावं, त्यांच्या विचाराचं सरकार महाराष्ट्रामध्ये आणण्याच्यासाठी आपण एक भूमिका बजावी या एका शुद्ध हेतून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांच्या बरोबर गेलेलो आहे. ज्या माणसानं आपल्याला राजकारणामध्ये सर्वांना सर्वात प्रथम प्रतिष्ठित केलं, एखाद्या विधानसभा मतदारसंघामध्ये लढण्याची संधी दिली आणि लोकांनी ती संधी दिल्याच्या नंतर लोकांची सेवा करण्याच्यासाठी म्हणून त्यांनी राज्याचं मंत्रिपद दिलं. आज जो काही नाव लौकिक माझा आहे आणि जे काही काम मी करू शकलो होतो ते त्यांच्याच प्रेरणेनं आणि त्यांच्याच आशीर्वादानं. तेव्हा त्या माणसांची मध्यंतरी जरी काही जरी काही गोष्टी घडल्या असतील तरी आता अखेरच्या पर्वामध्ये आपण त्यांना साथ दिली पाहिजे आणि या अशा प्रकारच्या योद्ध्याला आपण साथ दिली पाहिजे या एका भूमिकेतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेलो. मला स्वतःलाही काही आमदार होण्यामध्ये आणि खासदार होण्यामध्ये किंवा मंत्री होण्यामध्ये फार काही उत्सुकता राहिलेली नाही. तथापि राजकारणामध्ये काम करणाऱ्या माणसाला त्या ठिकाणी सातत्यानं तयार राहायला पाहिजे. स्वतःची जरी इच्छा नसली, जर पक्षानं आदेश दिला आणि सरकार शरद पवारांनी आदेश दिला तर त्यामध्ये मग कुठेही निवडणूक लढवायला माझी तयारी राहील. मी निवडणुकाला घाबरणारा माणूस नाही.
आजच्या घडीला नांदेड जिल्ह्यात तरी एकोणीसशे पंच्याऐंशी पासून सलगपणे सात निवडणुका लढवण्याचं धारिष्ट कुठल्या कुठल्याही माणसानं दाखवल्याचं चित्र माझ्या तरी अनुभवात नाही. आणि सतत कंटिन्युअसली सात निवडणुका लढवणारा माणूस आज राजकारणामध्ये कोणी जिवंत आहे असंही मला वाटत नाही. त्याच्यामुळे निवडणुकाला घाबरणं हे काही माझं काही ते राहिलेलं नाही. त्यामुळे मी निवडणुकाला घाबरून मी निवडणुका लढवत नाही असं जर कोणाला वाटत असेल तर ते चुकीच्या भ्रमामध्ये राहत आहेत. पंच्याऐंशीची निवडणूक लढवली, नव्वदची निवडणूक लढवली, पंच्याण्णवची लढवली, नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, फक्त खंड पडला ते दोन हजार एकोणीसलाच. आणि एकाची नाही, मी तीन तीन पिढ्याशी सुद्धा निवडणूक लढवलेल्या आहेत. तेव्हा निवडणुका का लढायच्या ह्याची मला पूर्णपणे कल्पना आहे, कुठल्या पद्धतीने लढवायच्या तेही मला कल्पना आहे. निवडणुका जिंकण्यासाठीच लढवायच्या नसतात, लोकांचं प्रबोधन करण्यासाठी सुद्धा लढायच्या असतात, निमित्त लागतं त्यासाठी. आणि जनमानस चांगल्या अर्थानं जर विकसित केलं तर लोकच जर समृद्ध झाली, लोकच जर मनानं खऱ्या अर्थानं शुद्ध झाली आणि लोकच जर त्या ठिकाणी या राष्ट्राला उचलून धरण्याच्या संदर्भातल्या क्षमता बाळगून राहिले, हे राज्य आणि हे राष्ट्र त्या ठिकाणी पुढे गेल्याशिवाय राहत नाही. ते कोणाच्या एकाच्या प्रयत्नानं आणि प्रयासानं ते पुढे जात नसतं. इथे नागरिक तयार व्हावे लागतात, मतदार तयार होण्याची काही आवश्यकता नाही. पण आता सगळ्याच पक्षांचं मतदार तयार करण्याच्या संदर्भातल्या भूमिका आहे. म्हणून लाडली बहीण योजना येते, पैशाच्या निवडणुकीच्या तोंडावरती त्यांचा पुळका आल्यासारखं दाखवतात, पण ते काही खरं नाही. तेव्हा आपण त्या अर्थानं निवडणुकीकडे बघणारा मी माणूस आहे आणि तीच भूमिका घेऊन लोकांचं मन जनमानस तयार करण्याच्या दृष्टिकोनातून आपण कोण आहोत, हे राज्य कोणाचं आहे, हे गाव कोणाचं आहे, आपली भूमिका काय, आपण काय केलं पाहिजे, कुठली भूमिका घेतली पाहिजे, तर इतर राज्य आपले राज्य करणारे चांगले कसे असले पाहिजे, याच्या संदर्भातल्या भूमिकेच्या त्यांच्या मनामध्ये स्थान यावं या दृष्टिकोनातून प्रयत्नाची पराकाष्ठा करण्याच्यासाठी म्हणून राजकारणात राहायचं आहे, म्हणून पक्षात राहायचं आहे, म्हणून निवडणुका लढवायच्या आहेत. ही भूमिका घेऊन पंच्याऐंशी पासून सातत्यानं मी लढत राहिलेलो आहे. मला कळत नाही अशातली बाब नाही. पैसे देऊन मतं विकत घेणाऱ्यांना मी राजकारणीच मानत नाही, तर ते राष्ट्रद्रोही माणसं मानतो. तेव्हा लोकांचं मन खऱ्या अर्थानं विवेकाधिष्ठित करणं का लोकांना विकारग्रस्त करणं ह्याच्या संदर्भातला जोपर्यंत आपल्याला फरक कळत नाही तोपर्यंत आपल्याला नेता कोण आहे ते त्या ठिकाणी कळत नाही. आणि म्हणून माझ्यासारख्या माणसाच्या वाट्याला जास्त पराभव आले कदाचित, म्हणून काही घाबरायचं काही कारण नाही. लोक एका पराभवातून घरी बसतात तर पुन्हा नंतर राजकारणाचा रस सुद्धा म्हणत नाही. तेव्हा ह्या निवडणूक न लढण्याचा हा विषय नाही आहे, पण नवीन तरुण पिढीला संधी मिळाली पाहिजे, तरुण पिढीला संधी मिळाली पाहिजे, तीस तीस माणसं पुन्हा नाही आली पाहिजे. म्हणून स्वतःहून भूमिका या ठिकाणी घेतलेली की आपल्याला निवडणूक आता लढवायचं आता कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि कुठेतरी नाही थांबलं तर काय होतं, घरापासून तर दारापर्यंत किंवा बाहेर ज्यापर्यंत आपण अनेक बघितलेलं आहे, अनेक पक्ष विघटित होतात, पक्ष फुटतात.
आपण खेड्यापाड्यामध्ये म्हण आहे की बापाचा जर चप्पल हा जोडा जर त्या ठिकाणी पोराला आला तर बापाने पोराला मित्रासारखं वागवावं. आता साठ सदुसष्ट वर्षाचं वय झाल्याच्या नंतर जर मीच होतो मीच होतो मलाच द्या म्हणलं तर ते काही शोभणारं नाही आहे, ते काही योग्य होणार नाही. तेव्हा तरुण पिढीला सुद्धा संधी मिळावी म्हणून आपण स्वतःहून पाठीमागं राहण्याची भूमिका घ्यावी. पण पक्षाने जर समजा त्यांना वाटलंच तर त्यांनी जर आदेश दिला तर कुठल्याही वेळेस निवडणुकीला लढण्याची तयारी आपण ठेवली पाहिजे. या भूमिकेतून मी त्या ठिकाणी कुठल्याही पक्षाला जरी त्या पक्षात गेलो असलो तरी मी तिथे तिकीट वगैरे काही मागलं नाही. आणि म्हणून आज काही तरुण मंडळी आपल्या या मतदारसंघामध्ये पुढे येत आहेत. मग ते सुभाष पाटील असतील किंवा बाळासाहेब असतील किंवा अन्य बाकीचे काही मंडळी असतील, ते निवडणूक लढवू इच्छितात. आपला मतदारसंघ एका अर्थानं मागासलेलाच आहे असं म्हणावं लागेल, कारण या मतदारसंघामध्ये सातत्यानं माणसं कोण निवडून आले? एक तर किन्हाळकरांच्या घरातले नाही तर गोरटेकरांच्या घरातले नाही तर चव्हाण साहेबांच्या घरातले. बाकीच्या मतदारसंघामध्ये बघा तुम्ही, वेगवेगळे माणसं वेगवेगळे याच्यामध्ये आलेली आहेत. या तीन घराण्याच्या पलीकडे जाऊन सुद्धा आपल्याला जाता आला पाहिजे ना. त्यासाठी आपण बघितले घराणेशाही आपणच जोपासतो ना, तेव्हा ती आपण जोपासणारी जी काही गोष्ट आहे ती त्यांना दो नेता मंडळीला आणि पक्षाला त्या ठिकाणी नाव ठेवण्याची गरज नाही आहे. तर आपण ही संधी जोपर्यंत शहाणपणानं आपण थोडंसं बाजूला जात नाही तोपर्यंत दुसऱ्याला संधी उपलब्ध होत नाही. म्हणून मी निवडणूक न लढवण्याच्या संदर्भातली भूमिका या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी घेतलेली आहे. पण बघूया पुढे येणाऱ्या कालावधीमध्ये काय होतं आहे ते. पण एक मात्र निवडणूक लढवण्याच्या पाठीमागचं उद्दिष्ट हे असलं पाहिजे की या भागामध्ये राहणाऱ्या लोकांचं जीवनमान उन्नत झालं पाहिजे. त्याला शिक्षणाच्या दृष्टिकोनातून, आरोग्याच्या दृष्टिकोनातून, त्याच्या उत्पादन क्षमतेच्या दृष्टिकोनातून, त्याच्या संरक्षणाच्या दृष्टिकोनातून, त्याच्या सर्व अंगानं विकसित होण्याच्या दृष्टिकोनातून काही भूमिका मांडू शकण्याची क्षमता आणि शक्यता असलेल्या माणसालाच त्या ठिकाणी आपल्याला करता आलं पाहिजे. हे नाही की त्याचा बाप मोठा होता किंवा त्याचा आजोबा मोठा होता, हे नाही की त्या ठिकाणी जे पैसेवाले आहेत आणि श्रीमंत आहेत अशा माणसाला त्या गुणवत्तेच्या आधारावरती तुम्हाला त्या ठिकाणी त्याला मतदान करायचं आहे. त्याला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जाऊन त्याची वैधानिकता काय आहे, कायदे तयार करणारं ते मंडळ आहे, सरकारच्या कारभारावरती त्या ठिकाणी लक्ष ठेवायचं आहे, गरज पडली तर धाडसानं त्याच्यावरती टीका टिप्पणी करायची आहे, तर काही विधायक सूचना त्या ठिकाणी करण्याची क्षमता ठेवायची आहे. अशा सर्वांगानं संपन्न असलेल्या माणसाला तुमचा मदतनीस म्हणून, आमदार म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी पाठवायचे आहे, तरच खरं का खऱ्या अर्थाने या भागाचा विकास होणार आहे, अन्यथा होणार नाही. नुसतं राजकारण होईल, एकमेकाच्या वरती चिखलफेक होईल, याच्या पलीकडे काही घडणार नाही. आणि म्हणून ते जर घडू द्यायचं नसेल तर आपल्याला येणाऱ्या निवडणुकांच्या संदर्भामध्ये अशा प्रकारची शुद्ध वैचारिक आणि विवेकाधिष्ठित भूमिका घेण्याच्या संदर्भातली भूमिका घेता आली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून पक्षातून काम केलं पाहिजे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आघाडीचा कोणीही उमेदवार असेल त्याच्या प्रचाराच्या संदर्भातल्या भूमिका मला घेता आल्या पाहिजे आणि मी ते घेणार, एवढंच तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. त्या अर्थानं आपण येणाऱ्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये आपण ते बघावं. ही गोष्ट राजकारण गोष्ट आपण बाजूला ठेवू. त्या अर्थानं जर आपण या ठिकाणी इथं बसलेले कोणीही माणसं त्या ठिकाणी कार्यरत राहणार असतील तर त्याचा खुल्या अंतःकरणानं माझा त्याला पाठिंबा राहणार आहे. आपणही हे जे काही आज जे काही मी करू शकलेलो आहे ते तुमच्या सहकार्याने. मला खात्री आहे की जर उमेदवारांच्या मध्ये जर ताकद असेल की समोरच्या माणसाचा किंवा मतदारांचा पुरुषार्थ जागवण्याची, त्याला खऱ्या अर्थानं आपण कशा पद्धतीचे आहोत आणि किती निष्ठावान आहोत आणि किती चांगले माणसं आहोत आणि कुठली वैचारिक भूमिका मांडण्याच्या संदर्भातली खात्री पटवून दिली तर माणसं ही चांगल्या माणसाला मदत करत असतात. पण त्यासाठी कष्ट उपटण्याची सध्या या ठिकाणी शक्ती त्या आपली भूमिका असली पाहिजे. सहजपणे किंवा वरवरच्या मार्गानं किंवा चुकीच्या मार्गाने निवडून येण्याच्या संदर्भातल्या भूमिका आपल्या मनामध्ये कुठल्याही अर्थानं राहता नाही राहायला पाहिजे. या दृष्टिकोनातून देखील आपण त्या ठिकाणी बघितलं पाहिजे. त्या अर्थानं लोकशिक्षण करण्याच्या संदर्भातली ती संधी असते आणि तसं जनमानस आपण आपल्या या भागामध्ये येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये करूया. गुणवान, तत्वज्ञानी आणि त्याचबरोबर ती निरपेक्ष भावनेने काम करणारा आणि भविष्याचा वेध घेऊ शकणारा आणि इतिहासाची जाण असणारा आणि वर्तमानाचं भान असणारा माणूसच त्या ठिकाणी तुमचा लोकप्रतिनिधी झाला पाहिजे. हे नाही की त्याच्याकडे पैसा आहे, हे नाही की त्याच्या घरामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये संपत्ती आहे, हे नाही की लोकांना तो विकत घेण्याची क्षमता ठेवतोय, हे नाही की तो त्या ठिकाणी गुंडागर्दी करून त्या ठिकाणी लोकांना प्रभावित करतोय. अशी माणसं कदापि या ठिकाणी निवडून नाही आली पाहिजे. या संदर्भातली भूमिका आपल्याला येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये आपण ती घ्यावी. त्या अर्थानं आपण त्या ठिकाणी बघतो. आम्ही या वाढदिवसाच्या विधायक रूप आपण त्या ठिकाणी देतोय. गेल्या तीस पस्तीस वर्षापासून इथं सातत्याने ग्राम आम्ही ब्लड डोनेशन कोणाला न सांगता न गाजावाजा करताय. मला नाही वाटत की ते इथे या ठिकाणी तेहतीस वर्षापासून दरवेळ दरवर्षी आम्ही त्या ठिकाणी ब्लड डोनेशनचं काम घेतो, पण एकदाही पेपरमध्ये तशी बातमी आलेली नाही. आम्ही कोणाला बातम्याच देत नाही. काम करायचं आणि काम करून विसरून जायचं. नेकी करो दर्या में डालो अशा प्रकारची भूमिका घेऊन जर आपण गेलात तर समाज हळूहळू तुम्हाला ओळख देतो, तुम्हाला प्रतिष्ठित करतो, तुम्हाला मान सन्मान देतो आणि तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतो. ही अनेक ठिकाणी इतिहासातून घडलेल्या घटना आहेत, त्याच्यातून तुम्हाला त्या ठिकाणी साक्ष, पण तुम्हाला तितके कष्ट आणि तितके वेळ तुम्हाला द्यावा लागत असतो आणि तितकी इमानदारीने तुम्हाला काम करावं लागत असतं. त्या संदर्भातल्या भूमिका या भागातल्या या भूमीमधल्या माणसांच्या मनामध्ये तयार व्हाव्यात आणि मग त्यांच्या त्या अथक प्रयत्नातून आणि लोकांच्या सहकार्यातून इथल्या भूमीला सिंचनाची व्यवस्था व्हावी, तिथल्या शेतकरी संपन्न व्हावा, इथे त्या ठिकाणी आरोग्याच्या सुविधा निर्माण व्हाव्यात, तिथे शिक्षणाच्या त्या ठिकाणी दारं खुलली जावीत आणि त्या अर्थानं आपण विकसित व्हावं आणि आपण एका खऱ्या अर्थानं या राष्ट्राला उन्नत करण्याच्या संदर्भातल्या आणि संविधानाला आणि बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेल्या प्रकारचा जनमानस आणि बंधुभाव आपल्या भागामध्ये निर्माण करावा. या अर्थानं आपण राजकारणाकडे बघूया, या अर्थानं आपल्या कुठल्याही कामाकडं त्या अर्थानं बघूया. अशा प्रकारची भूमिका आपण घेतोय. लोकांमध्ये सातत्यानं कुठल्या ना कुठल्या तरी निमित्ताने गेलं पाहिजे, अभिव्यक्त झालं पाहिजे, आपला विचार सांगितला पाहिजे, तरच आपण या ठिकाणी हे राष्ट्र घडवू शकू. अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी माझी स्वतःची राहिलेली आहे. त्या अर्थानं आपण पुढे जाऊया. आपण खुल्या अंतःकरणानं, अत्यंत नितळ अंतःकरणानं मला शुभेच्छा देण्याच्यासाठी आपण या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी तुमचे आभार तर सोडून द्या, पण तुमच्या तुमच्या ऋणामध्ये मी राहू इच्छितो. तुम्ही देत असलेली ही ताकद, सातत्याने देत असलेली ऊर्जाच मला त्या ठिकाणी भावी आयुष्यामध्ये पुढे अजूनही जास्त जोमानं काम करण्याच्या संदर्भातली संधी त्या ठिकाणी आपण मिळत राहील, अशाच प्रकारचा भाव व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करू. जे जे डोनर्स या ठिकाणी आपले रक्तदाते आलेले आहेत त्यांचेही आभार मानतो आणि हे रक्तदानाचं शिबिर.
नमस्कार, मी दिनेश मुधोळकर, PRAVAKTA NEWS LIVE मध्ये आपलं स्वागत.